Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वंचित बहुजन आघाडी तुळजापूरच्या वतीने 207व्या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभास मान्यवरांच्या हस्ते आतिषबाजी करून मानवंदना देऊन शौर्य दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून टाटा इन्स्टिट्यूटचे डेप्युटी डायरेक्टर प्राध्यापक बाळ राक्षस, तुळजापूर विभागाचे DYSP Deshmukh, Tuljapur police स्टेशनचे पोलीस निरीक्षक खांडेकर, API Bhalerao, API Narode, MSCBचे तालुका प्रमुख सुरवसे, टाटा STचे प्रशासन अधिकारी देवदास कदम, भारतीय बौद्ध महासभेच्या राजश्री कदम, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा नेते मिलिंददादा रोकडे, कार्यक्रमाचे आयोजक जीवन कदम आदी मान्यवरांच्या हस्ते शुभेच्छा देऊन मानवंदना देण्यात आली.
उपस्थित सर्व नागरिकांना शौर्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना मी वंदन करतो. आणि मी एक शिक्षक असल्यामुळं मुळात जरी डायरेक्टर मी इथं असलो तरी मुळात शिक्षक असल्यामुळे हे मी माझं कर्तव्य समजतो. या दिनाचं औचित्य.
आणि आपण सर्व या ठिकाणी जमलेला सर्वांना माझ्या शौर्य दिनाच्या शुभेच्छा आहे. आजच्या दिनी 1 जानेवारी रोजी जे काही भीमा कोरेगाव येथे आपली शौर्य दाखवलं होतं आपल्यांनी, त्यांचं सर्वांचं आपण एकदा परत आज स्मरण केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याला आपण आज उजाळी दिलेली आहे. भविष्यातही त्यांच्या कार्यापासून आपण प्रेरणा घेऊन माननीय डॉक्टर बाबासाहेब.